चला, देवी आईच्या कृपेनं या संकटातून पण निभावलं. अक्षरा, पण यापुढं आपल्याला असं नको, थोडी काळजी घ्यायला पाहिजे आपल्याला.
आई, अक्षरा स्वतःहून काळजी घेईल ना असं मला अजिबात वाटत नाही बघ. म्हणून मी ना त्यावर एक उपाय काढलाय. इथून पुढं दोन महिने मामा समजा व्यवसाय सांभाळेल आणि अगदीच काय गरज पडली ना तर मी त्याला घरातनं मदत करेन. पण आता म्या अक्षराला एक सेकंद बी सोडून कुठे बी जाणार नाही, कळलं ना?
पण मी अक्षराला आता एक सेकंद बी.
तिच्या देखभालीची जबाबदारी माझी आहे.
अहो, असं काय करताय तुम्ही? तुमची सगळी कामं चालू ठेवा, मी मी खरंच घेईन माझी काळजी.
हम्म, तू काळजी घेतेस ते दिसतच आहे आम्हाला.
आहे अहो, खरंच सांगतेय.
अगं नाही, सुंदर बोलतोय ते बी बरोबर आहे. आता ना तू आराम करण्याचंच दिस आहे, करू दे की आम्हाला बी तुझे लाड.
हां, आता तू फक्त
सारखं घरात राहायचं, तू हुकूम सोडायचा आणि सुंदर ना ऐकायचा.
बरं आहे.
मी
नका काळजी करू, मी काळजी घेईन.
मी घेईल काळजी किंवा मी काळजी.
हम्म. आई, खरंच नका काळजी करू माझी. मी मी पुन्हा खरंच नाही बाहेर जाणार.
तरी सुद्धा मला माझ्या बाळासोबत दोन महिने राहायचंय. इथून समज आता मामा बघेल.
सुंदर अरे.
डोळे भरून आले त्याचे. एकमेकांकडे बघा, काय झालं याला? काय झालं मामा?
मामा, काय झालं?
पटकन डोळे पुसले. काय झालं?
काय नाही का अक्षरा, नाही म्हणजे आपल्या माणसांचा माझ्यावर विश्वास ही माझ्यासाठी नवीनच आहे, त्यामुळे जरा.
यशवंता, यात आमचं काही नाही, हे समज तुझ्या चांगल्या वागणुकीचं फळ आहे.
वाईट आहे, मला एक चांगला धडा शिकायला मिळाला बघ. उशिरा का असणार, पण आता ह्योच धडा मी गिरवत राहणार आहे. खरं तर तुमच्यामुळं मला एक चांगलं आयुष्य जगायला मिळालं आहे आणि हे आयुष्य मी असंच असंच तुमच्या सावलीत घालवणार आहे.
छान, बरं चला झोपा आता, उद्या लई कामं आहेत, सकाळपासूनच तयारीला लागायला लागेल.
हा, होय होय होय, उगाच उशीर व्हायला नको, उद्या सकाळी समधी तयारी करायची आहे.
डोहाळे जेवणाची.
डोहाळे आता
होय, हा.
हां,
तू म्हणणार अक्षरा, तू लई दगदग करू नको, विश्रांती घे.
हम्म.
हं?
होय.
तू दगदग करू नको, विश्रांती घे.
हं.